Hey guys, hello, welcome to my back YouTube channel. So now today we are making veg manchow soup. So let's get started. तर त्यासाठी फर्स्ट आपल्याला इथे घ्यायचं आहे 2 टेबलस्पून Oil आणि ते चांगलं हीट करून झाल्यानंतर त्यामध्ये fine chop ginger, chilli and garlic टाकायचं आहे. ते सॉटे करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हाफ कट ऑनियन ॲड करायचं आहे आणि तोही चांगला सॉटे करून घ्यायचा आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये half cut fine chopped capsicum टाकायची आहे, तीही चांगले सॉटे करून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं फाईन चॉप कॅबेज आणि ते चांगलं सॉटे करून घ्यायचं. सगळं सॉटे करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 4 tablespoon red chilli sauce, half tablespoon green chilli sauce, 3 tablespoon soya sauce आणि 1 टीस्पून vinegar. ते चांगलं आपल्याला स्टर करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ते 2 ते 3 मिनटं आपल्याला स्टर करायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे 2 कप्स ऑफ स्टॉक. मी स्टॉकमध्ये ऑलरेडी मीठ टाकलं, त्यामुळे मी इथे मीठ ॲड नाही करणार आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे हाफ टीस्पून ब्लॅक पेपर आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 4 टेबलस्पून वॉटर ॲड करायचं आहे आणि त्याची छान स्लरी बनवून घ्यायची आहे. सूपला चांगलं बॉईल आल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये ॲड करायची ही स्लरी आणि नाईसली मिक्स करून घ्यायचं आहे. स्लरी टाकून घेतल्यानंतर ना याला चांगलं आपल्याला मिडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनटं सूपला बॉईल करायचं आहे. तुम्ही बघू शकता की ते थिक कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. तर तुम्ही छान याला गरमागरम सर्व करा. सो मी इथे सर्विंगसाठी थोडीशी फ्राईड नूडल्स ॲड केलेली आहे, त्याच्यावरती कोरिएंडरनं गार्निश केलं आहे. So you must try at home this recipe and let me know in comment section. If you like this video, like, share and subscribe to my channel.